मित्रांनो नमस्कार, डॉक्टर राहुल पाटील बोलतोय. मित्रांनो, अलीकडे एक अतिशय महत्त्वाचं पुस्तक माझ्या वाचनात आलेलं आहे. म्हणजे ते पुस्तक प्रत्येकाने वाचायला पाहिजे. ते पुस्तक आहे महात्मा गांधीजींच्या संदर्भात. मित्रांनो, महात्मा गांधीजींच्या संदर्भात अनेक गैरसमज आहेत. त्यापैकी एक मोठा गैरसमज म्हणजे की गांधी हे मुस्लिम धार्जिणे होते, म्हणजे ते मुस्लिमांच्या बाजूने होते. हा पहिला गैरसमज आहे. दुसरा, गांधी स्वतःला सनातन हिंदू म्हणायचे. बऱ्याचदा त्यांनी चातुर्वर्ण्य व्यवस्थेचं समर्थन, म्हणजे सुरुवातीच्या काळामध्ये त्यांनी चातुर्वर्ण्य व्यवस्थेचं समर्थन केलेलं होतं आणि म्हणून ते जातीयवादी होते, हा एक आक्षेप त्यांच्यावर घेतला जातो. पुणे करार आपल्याला माहिती आहे. त्यानंतर गांधींमुळे भारताचे तुकडे झाले. त्यांनी पाकिस्तानला 55 कोटी रुपये द्यायला भाग पाडले, म्हणून गांधीजींचा वध, वध हा शब्द जाणीवपूर्वक मी इथं वापरतो आहे, नथुरामने केला. हा एक लोकांमध्ये भ्रम पसरवण्यात येतो. नंतर आहे गांधीजींचा प्रचंड द्वेष, तिरस्कार, टिंगलटवाळी केली जाते. मग याची सुरुवात नेमकी कुणी केली, का केली? जगात सर्वात जास्त याच माणसावर लिहिले गेलेले आहे. सर्वात जास्त पुतळे याच माणसाचे आहेत. 20व्या शतकातील सर्वश्रेष्ठ व्यक्ती म्हणून त्यांची निवड जगाने केलेली आहे. मार्टिन ल्युथर किंग असतील, बराक ओबामा असतील, नेल्सन मंडेला असतील, या व यांच्यासारख्या असंख्य व्यक्तींनी गांधींना आदर्श मानलेला आहे आणि तसं त्यांना आदर्श मानून त्यांच्या विचारांवर ते जगलेले आहेत. त्यांच्या देशांमध्ये त्यांनी क्रांती घडवून आणलेली आहे. आईन्स्टाईन तर असं म्हणाले होते की गांधींसारखा हाडा मांसाचा माणूस या भूतलावर प्रत्यक्षात होऊन गेला, यावर कदाचित पुढच्या ज्या पिढ्या आहेत त्या विश्वास ठेवणार नाहीत, असं आईन्स्टाईन हे जगप्रसिद्ध शास्त्रज्ञ असं म्हणालेले होते. मग अशा पद्धतीनं गांधींची प्रचंड टिंगलटवाळी केली जाते, त्यांच्यावर टीका केली जाते, त्यांचा द्वेष केला जातो, त्यांना अक्षरशः टकल्या वगैरे असं म्हटलं जातं. एकीकडे इतकं नकारात्मक त्यांच्या वाट्याला आलं आणि दुसरीकडे मात्र त्यांना आदर्श मानून लोक जगले आणि त्यांनी त्यांच्या देशांमध्ये क्रांती केली. असंख्य लोकांचे आयुष्य त्यांनी बदलून टाकली. त्यांना राष्ट्रपिता म्हटलं गेलं. 20व्या शतकातील सर्वात श्रेष्ठ व्यक्ती म्हणून त्यांना जगाने मान्यता दिली. तर असं टोकाचं व्यक्तिमत्व गांधीजींचं आहे. आणि मग हे आपल्याला मला समजून घ्यायचं होतं आणि एक पुस्तक माझ्या हाताशी आलं. त्या पुस्तकामध्ये मला या सर्व गोष्टींची जी कारणं आहेत ती कारणं वाचायला मिळाली आणि ते पुस्तक म्हणजे गांधी का मरत नाही, चंद्रकांत वानखडे यांचं हे पुस्तक आहे. बाजूला बघा, तुम्हाला दिसेल. आणि हे पुस्तक मनोविकास प्रकाशनाने प्रकाशित केलेलं आहे. 200 रुपयाचं हे पुस्तक आहे. याच्यावर तुम्हाला डिस्काउंट वगैरे मिळालं तर अजून स्वस्त मिळू शकतं.
फक्त 165 पानांमध्ये त्यांनी या सगळ्या ज्या गोष्टी आहेत त्यांचं अतिशय चांगल्या पद्धतीनं विवेचन केलेलं आहे. एक एक मुद्दा त्यांनी समजून सांगितलेला आहे. या पुस्तकाचं पहिली जी आवृत्ती आहे ती 28 ऑक्टोबर 2019 रोजी या पुस्तकाची पहिली आवृत्ती प्रकाशित झाली आणि 2022पर्यंत या पुस्तकाच्या एकूण 6 आवृत्त्या निघालेल्या आहेत. आता हे 2024 चालू आहे, म्हणजे याच्या अनेक आवृत्त्या निघालेल्या असतील. चंद्रकांत वानखडे यांच्या बाबतीत तुम्हाला माहिती असेल की जे विद्रोही साहित्य संमेलन भरतं, तर वर्धा येथील जे विद्रोही साहित्य संमेलन होते त्याचं अध्यक्षस्थान चंद्रकांत वानखडे यांनी भूषविलेलं आहे. या पुस्तकातील प्रकरणं जर आपण बघितली तर त्यामध्ये एकूण 15 प्रकरणं आहेत, छोटी छोटी प्रकरणं आहेत. पहिलं प्रकरण आहे ते म्हणजे गांधींपूर्वीचा भारत, म्हणजे गांधीजींच्या आधी भारत नेमका कसा होता, स्वातंत्र्य आंदोलन नेमकं कोणत्या स्वरूपाचं होतं, काय दिशा होती त्या स्वातंत्र्य आंदोलनाची. नंतरचं आहे मेकिंग ऑफ महात्मा, गांधी महात्मा कसे बनले, गांधी नावाचं वादळ जेव्हा भारतामध्ये आलं तर त्याने काय केलं, ते गांधी नावाचं वादळ या प्रकरणामध्ये आहे. गांधींची अहिंसा, गांधींची अहिंसा हे एक प्रकरण आहे, कारण गांधींनी अहिंसा, सत्याग्रह यासारखी तत्त्व जगाला दिली आणि लोक त्यामुळे त्यांना भेकड म्हणतात. तर गांधींची अहिंसा ही भेकडपणाची होती का, भित्रेपणाची होती का, की अजून काय होतं ते या प्रकरणामध्ये आहे. नंतर आहे गांधी नायक की खलनायक, कारण मी मगाशी म्हटलं त्याप्रमाणे एकीकडे नायक म्हटलं जातं, दुसरीकडे त्यांना खलनायक पण ठरवलं जातं. नेमकं काय आहे? गांधी जातीयवादी होते प्रश्नचिन्ह आहे, हे एक प्रकरण आहे. गांधींची धार्मिकता, गांधी धार्मिक होते, गांधी रामाला मानायचे, पण आपल्याला माहिती असेल की गांधी कधीही कोणत्या मंदिरात गेल्याचं कुठं आपल्याला वाचायला मिळत नाही. मग असा व्यक्तीही धार्मिक असू शकतो का? त्यांचं धर्माबद्दलचं नेमकं मत काय होतं ते आपल्याला या प्रकरणामध्ये बघायला मिळेल. ते नेमकं कसं धार्मिक जीवन जगले ते आपल्याला इथं बघायला मिळेल, वाचायला मिळेल. संभ्रमाकडून हत्येकडे, गांधीजींच्या संदर्भात अनेक संभ्रम जे आहेत ते समाजामध्ये जाणीवपूर्वक पसरवण्यात आलेले आहेत आणि त्यातून त्यांची हत्या जी आहे ती करण्यात आलेली आहे. मुठभर मिठाने पेटवला वणवा हे नवं प्रकरण आहे आणि मिठाचा सत्याग्रह आपल्याला माहिती असेल, अनेक लोकांनी त्याची चेष्टा केली होती की मिठाचा काही सत्याग्रह करतात का, पण त्यानंतर पूर्ण भारतामध्ये जे काही आंदोलन त्यानंतर निर्माण झालं ते वाचण्यासारखं आहे, समजून घेण्यासारखं आहे. फकीराची श्रीमंती, गांधीजी हे ॲडव्होकेट होते, वकील होते, पण नंतर त्यांनी वकिली केली नाही. जेव्हा ते आफ्रिकेमध्ये गेले ते तर सुरुवातीला वकिली केली, पण जेव्हा त्यांनी भारतीयांच्या बाजूने किंवा एकूणच अन्यायाच्या बाजूने त्यांनी लढायला सुरुवात केली त्यानंतर त्यांनी वकिली केलेली दिसत नाही. परंतु या लोकांची त्यांनी वकिलीच केली ना, ठीक आहे, म्हणजे त्यांचं उत्पन्नाचं काही साधन नव्हतं, ते आश्रमामध्ये वगैरे राहायचे, पण ते पैसे कसे उभे करायचे आंदोलन चालवण्यासाठी, चळवळी चालवण्यासाठी, ते आपल्याला इथं बघायला मिळेल. गांधींची मोहिनी, मगाशी मी म्हटलं की अनेक लोकांवर त्यांची एक जादू होती. म्हणजे गांधीजींनी एवढ्या मोठमोठ्या व्यक्तींचं नेतृत्व केलं किंवा त्या व्यक्तींनीच गांधीजींचं नेतृत्व स्वीकारलं. त्यामध्ये वल्लभभाई पटेल असतील, जवाहरलाल नेहरू असतील, आपल्या महाराष्ट्रामध्ये साने गुरुजी असतील आणि असे असंख्य होते. जगातील वेगवेगळ्या क्षेत्रातील लोकांवर त्यांचा प्रभाव होता. तर ही मोहिनी नेमकी ते कसे टाकू शकले ते आपल्याला इथं बघायला मिळेल. हिंदू मुस्लिमांचा गांधी विरोध, म्हणजे मुस्लिम पण गांधीजींना विरोध करायचे आणि हिंदू पण विरोध करायचे. तर एकच व्यक्ती त्यांच्या वाट्याला दोन्ही धर्मातील लोकांचा विरोध येतो, हे कसं काय ते आपल्याला इथं बघायला मिळेल. चौकटी मोडणारा गांधी, गांधीजींनी असंख्य चौकटी मोडलेल्या आहेत, नेमक्या कोणत्या कशा त्या आपल्याला या प्रकरणामध्ये बघायला मिळेल. आपुलाची वात आपणासी, तर महापुरुषांच्या संदर्भामध्ये हे खूप महत्त्वाचं असतं, कारण यांचा संघर्ष हा स्वतःशी जास्त असतो. आपल्यावर आपल्या जडणघडणीच्या काळामध्ये कळत नकळत जे संस्कार झालेले असतात त्यांच्यातून बाहेर पडून काहीतरी एक युनिव्हर्सल, सर्वांना लागू पडेल, सर्वसमावेशक, शाश्वत अशी मूल्य स्वतःमध्ये रुजवणं आणि तसं जगणं खूप कठीण असतं, ते आपल्याला या प्रकरणात बघायला मिळेल. आणि शेवटचं प्रकरण आहे गांधी अजून जिवंत आहे. गांधीजींना 1949 साली नथुराम गोडसे नावाच्या एका भ्रमिष्ट म्हणू या व्यक्तीने मारलं आणि ते लोक त्या वध म्हणतात. वध कुणाचा केला जातो मित्रांनो? राक्षसाचा वध केला जातो, हत्या नाही म्हणत ते. म्हणजे गांधीजी राक्षस होते का? गांधीजी असं म्हणायचे की मी 125 वर्ष जगणार, तेव्हा हे म्हणाले होते, पण जगू कोण देतो? आणि खरंच त्यांनी गांधीजींचा खून केला. पण त्यांचं शरीर जे आहे त्याचा ते खून करू शकले, पण गांधीजींना संपवू शकले नाहीत, गांधीजींचे विचार संपवू शकले नाहीत. आणि तुम्हाला माहिती असेल की हा जो नथ्या गोडसे आहे, मी त्याला नथ्या गोडसेच म्हणतो, अनेक लोक त्याचं उदात्तीकरण करतात, त्याला पंडित म्हणतात. कसला पंडित तो? तर हा RSSचा होता, कार्यकर्ता होता. RSSने मात्र तेव्हा हात झटकले आणि आता अनेक लोक त्या नथ्या गोडसेला RSSचे लोक पंडित म्हणतात, त्याचं समर्थन करतात. लक्षात. तर गांधीजींना जरी त्यांनी मारलेलं असतं तरी गांधी आजही जिवंत आहेत, उद्याही राहतील. ते कसं राहतील ते या प्रकरणामध्ये त्यांनी समजून सांगितलेलं आहे. तर अशा पद्धतीनं गांधी का मरत नाही हे अतिशय वाचनीय असं पुस्तक आहे. आजच्या काळामध्ये त्याची प्रासंगिकता सर्वात जास्त वाढते, कारण आपले जे प्रधानमंत्री आहेत ते जेव्हा विदेशात जातात तेव्हा ते नेहमी म्हणत असतात की मी भगवान बुद्ध आणि महात्मा गांधी यांच्या देशातून आलेलो आहे. म्हणजे बाहेर पुतळ्याला मानवंदना द्यावी लागते, पुष्पहार अर्पण करावा लागतो, मी गांधीजींच्या देशातून आलेलो आहे असं म्हणावं लागतं. आणि भारतामध्ये मात्र त्यांचे जे कार्यकर्ते आहेत, अनुयायी आहेत, ते मात्र गांधीजींचा द्वेष जो आहे ते करत असतात आणि पसरवत देखील असतात. तर हे जे काही कॉन्ट्रोवर्सी आहे, विसंगती आहे, ती तुम्हाला इथं वाचायला मिळेल. आणि हे या वातावरणामधून जर आपल्याला बाहेर पडायचं असेल तर आपल्याला गांधी समजून घ्यावे लागतील. गांधीजींचे तत्त्वज्ञान काय होतं, विचार काय होते आणि गांधीजींनी नेमकं कोणत्या गोष्टी या देशामध्ये केल्या ज्यामुळे इथल्या उच्चवर्णीयांच्या वर्चस्वाला धक्का पोहोचला आणि म्हणून ते गांधीजींची बदनामी का करतात, कशी करतात, ते आपल्याला या पुस्तकाच्या माध्यमातून नक्की समजेल. छोटं पुस्तक आहे, तुम्ही जर व्यवस्थित वाचलं तर तुम्ही 2 दिवसामध्ये, 3 दिवसामध्ये हे पुस्तक पूर्ण करू शकतात आणि एक चांगलं काहीतरी तुम्हाला याच्यातून दृष्टिकोन जो आहे तो गांधीजींकडे, आपल्या देशाकडे, इथल्या समाजव्यवस्थेकडे, इथल्या राजकीय पक्षांकडे, इथल्या RSS सारख्या संघटनेकडे बघायचा एक वेगळा दृष्टिकोन तुम्हाला या पुस्तकाच्या माध्यमातून नक्कीच मिळेल असं मला वाटतं. मी तर या पुस्तकाच्या वाचनाने खूप प्रभावित झालेलो आहे. याच्या आधी देखील मी गांधीजींच्या संदर्भामध्ये सुरेश द्वादशीवार यांचं गांधीजींचे टीकाकार हे पुस्तक वाचलेलं होतं आणि गांधीजींवर मी 4-1 वर्षापूर्वी आणि 6 वर्षापूर्वी मी गांधीजींवर 5-6 व्याख्यानं देखील दिलेली होती, एक एक दीड दीड तासांची. या पुस्तकाने माझ्या माहितीमध्ये अजून भर घातलेली आहे. तुमच्याही माहितीमध्ये हे पुस्तक नक्कीच भर घालेल असा मला विश्वास वाटतो. तर मी तुम्हाला पुन्हा एकदा अशी शिफारस करेन, आवाहन करेल की हे पुस्तक तुम्ही नक्की वाचा, इतरांना पण वाचायला सांगा. धन्यवाद.